आता काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान मोदींनी पी एम सूर्यघर मुफ्त बिजली योजना लॉन्च केली. म्हणजे ही एक सोलार सबसिडी योजना आहे. आणि मग प्रत्येकाला हा प्रश्न पडायला लागला की मी या स्कीमसाठी एलिजिबल आहे की नाही, आणि त्यानंतर किती पैसा टाकावा लागेल, इकॉनॉमिकल सेन्स खरंच बनतं का या गोष्टीचं, या सबसिडीचा फायदा खरंच प्रत्येकाला होऊ शकतो का, एक्झॅक्ट सबसिडी कितीची आहे, किती पैसा खिशातून टाकावा लागेल आणि खिशातून टाकणारा जो पैसा आहे त्यासाठी या स्कीममध्ये काही लोनचं प्रोव्हिजन आहे का, असे बरेचसे प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यामध्ये आहे आणि खूप डिटेल अनालिसिस करून या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. हा व्हिडिओ नक्की प्रत्येकासोबत शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवर म्हणा किंवा तुमच्या बाकी मित्रांसोबत, जेणेकरून प्रत्येकाला या स्कीमबद्दल डिटेल माहिती मिळेल आणि कुठलाही डाऊट डोक्यात राहणार नाही. हे बघा, या इंटरिम बजेटमध्ये फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की आम्ही या बजेटमध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये या वर्षासाठी अलोकेट करत आहोत या योजनेसाठी, ज्यामध्ये घराच्या वर जर कोणी सोलार पॅनल लावलं तर त्यांना तीनशे युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळू शकते. आता हे बघा, इथे एक थोडं कन्फ्युजन आहे. याच्या आधी गव्हर्नमेंटची एक स्कीम होती जिचं नाव होतं पी एम सूर्योदय, जी दोन हजार एकोणीसला लॉन्च झाली होती, पण तिला पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. तर आता प्रश्न हा येतो की ही जी पी एम सूर्यघर आता लॉन्च केली आहे, ही पी एम सूर्योदयपासून वेगळी आहे का? नाही, ह्या दोन्ही स्कीम एकच आहेत. आपण हे म्हणू शकतो की पी एम सूर्यघर ही पी एम सूर्योदयचं अपग्रेडेड व्हर्जन आहे आणि या पी एम सूर्यघरसाठी एक स्पेशल डेडिकेटेड वेबसाईट गव्हर्नमेंटने लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे P M Suryaghar dot G O V dot in. आता हे बघा, जेव्हा एखादी अशी नवीन स्कीम चालू होते, बरेचसे फ्रॉडसुद्धा होतात. तेव्हा काय होतं की लोकं म्हणजे जे फ्रॉडस्टर असतात ते अशा फेक वेबसाईट बनवतात आणि सांगतात की ही स्कीमला या स्कीमला अप्लाय करायचं असेल तर या वेबसाईटवर क्लिक करा आणि तुमची डिटेल भरा. मग तिथून काय होतं की तुमचा जो डेटा आहे तो त्या फ्रॉडस्टरकडे चालला जातो आणि मग त्यातून ते तुम्हाला फसवतात पुढे जाऊन. या गोष्टी अवॉइड करण्यासाठी मेक शुअर करा की ह्या स्कीमसाठी ही एकच वेबसाईट डेडिकेटेड आहे, दुसऱ्या कुठल्याही वेबसाईटवर तुम्ही जाऊ नका किंवा कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका. आता प्रश्न हा येतो की एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. तर पहिला क्रायटेरिया हा आहे की तुम्ही भारताचे नागरिक असले पाहिजे. दुसरा क्रायटेरिया हा आहे की याआधी कुठल्या सोलार स्कीमची सबसिडी जर तुम्ही घेतली असेल तर या स्कीमचा फायदा तुम्हाला होणार नाही. तिसरं हे आहे की तुमचं स्वतःचं घर असलं पाहिजे, भाड्याच्या घरावर तुम्ही लावू शकत नाही आणि त्यासाठी सबसिडी तुम्हाला मिळणार नाही. आणि सोबतच ज्या लोकांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपलं घर बांधलं आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. तर पुढचा प्रश्न हा येतो की ठीक आहे, एलिजिबल आहात, जवळपास प्रत्येक नागरिक यासाठी एलिजिबल आहे, प्रोसेस काय आहे? हे बघा, प्रोसेस अशी आहे की तुम्हाला P M Suryaghar dot G O V dot इनवर जायचं आहे, त्यानंतर तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे, जिथे तुम्हाला बेसिक डिटेल्स मागण्यात येतील, जसं की तुमचं राज्य कुठलं आहे, नाव काय आहे, तुमची इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी कुठली आहे, तुमचा कन्झ्युमर नंबर. आता हे सगळे डिटेल्स तुम्हाला कुठे मिळतील तर तुमच्या इलेक्ट्रिसिटी बिलवर मिळून जातील. त्यानंतर तुम्हाला एक फॉर्म सबमिट करायला सांगितलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला हे विचारलं जाईल की सँक्शन लोड किती आहे, कुठल्या टाईपचं तुमचं कनेक्शन आहे, सिंगल फेज आहे की थ्री फेज आहे, आणि अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील ज्यांचं उत्तर तुम्हाला तुमच्या इलेक्ट्रिसिटी बिलमध्येच मिळेल. त्यानंतर काय की तुम्हाला थोडा वेट करावं लागेल. तुम्हाला तुमची जी इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी आहे, ज्याला डिस्कॉम म्हणतात, त्यांच्याकडून एक फिजिबिलिटी अप्रूव्हल येईल. हे अप्रूव्हल आल्यानंतर तुम्हाला सोलार पॅनल इन्स्टॉल करून घ्यायचं आहे स्वतःच्या पैशांनी पूर्ण.
आणि यासाठी कोणाकडून इन्स्टॉल करून घ्यायचं तर अशा वेंडरकडून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे जो रजिस्टर्ड आहे डिस्कॉमसोबत. आणि हे जे रजिस्टर्ड वेंडर आहेत डिस्कॉमसोबत त्यांची लिस्टसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. त्यांच्यापैकी कोणासोबत कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हे पॅनल्स बसवून घ्यायचे आहेत. एकदा इन्स्टॉलेशन झालं की मग तुम्हाला नेट मीटरसाठी अप्लाय करावं लागेल आणि त्यानंतर मग नेट मीटर लावण्यात येईल आणि डिस्कॉमकडून इन्स्पेक्शनसुद्धा करण्यात येईल. आणि हे सगळं केल्यानंतर एक कमिशनिंग रिपोर्ट काढला जाईल आणि यानंतर फायनली मग तुम्हाला तुमचे बँक डिटेल्स आणि बाकी गोष्टी सबमिट करायच्या आहेत, जिथे तुम्हाला सबसिडी अमाऊंट मिळेल. आता प्रश्न हा येतो की सबसिडी अमाऊंट किती मिळेल? तर यामध्ये बघा, मॅक्सिमम जी कपॅसिटी आहे ती टेन किलोवॉटची आहे. आता तुम्ही म्हणाल की टेन किलोवॉट, फाईव्ह किलोवॉट आम्हाला नाही समजणार, किती इलेक्ट्रिसिटी ते जनरेट करतं ते सांगा. जर तुम्ही एक किलोवॉटचं सोलार पॅनल लावलं तर एकशे वीस युनिट ते दीडशे युनिटच्या दरम्यान जनरली इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल. दोन किलोवॉट लावलं तर याच्या डबल युनिट्स म्हणजे एकशे वीस जे आहे तर दोनशे चाळीस युनिट होतील. तीन किलोवॉट लावलं तर तीनशे साठ युनिट होतील, बरोबर. या सबसिडीचा जे टार्गेट आहे ते असे लोक आहेत जे लोअर क्लासमध्ये आहेत किंवा लोअर मिडल क्लासमध्ये आहेत. मग यासाठीच ह्या ज्या स्कीमचा फायदा फक्त पर्टिक्युलरली त्याच लोकांना होईल. का होईल तेही सांगतो. जर तुम्ही एक किलोवॉटचं सोलार पॅनल तुमच्या घरावर लावलं तर जवळपास एकशे वीस युनिट इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल आणि त्यासाठी जो खर्च लागतो इन्स्टॉलेशनसाठी तो आहे पन्नास हजार रुपये. आता हे पन्नास हजार रुपये सुरुवातीला तुम्हालाच खर्च करायचे, इन्स्टॉल करायचे. त्यानंतर पूर्ण प्रोसेस झाली की तुम्हाला अप्लिकेशन सबमिट केल्यानंतर मग तीस हजार रुपये सबसिडी मिळेल. तीस हजार रुपये तुम्हाला मिळतील सरकारकडून. तर अशा प्रकारे तुमचा जो खिशातला जो खर्च राहील तो वीस हजार रुपये राहील. त्यानंतर दोन किलोवॉटचं सोलार पॅनल तुम्हाला लावायचं आहे तर त्याचा जनरली खर्च एक लाख रुपयाच्या आसपास येतो. यामध्ये तुम्हाला सबसिडी साठ हजार रुपयांची मिळेल. दोन किलोवॉटसाठी साठ हजार रुपयांची सबसिडी आणि चाळीस हजार रुपये मग तुम्हाला खिशातून द्यावे लागतील. तीन किलोवॉटसाठी तुम्हाला जवळपास दीड लाखांचा खर्च येईल आणि यासाठी सेवन्टी एट थाउजंड अठ्याहत्तर हजार रुपयांची सबसिडी तुम्हाला मिळेल. बाकी जो उरलेला खर्च आहे तो तुम्हाला खिशातून करावा लागेल. आता हे बघा, तीन किलोवॉटवर ही सबसिडी कॅप करण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही चार किलोवॉटचं जरी लावलं सोलार पॅनल तरी तुम्हाला अठ्याहत्तर हजार रुपयेच मिळतील. पाच किलोवॉट लावलं तरी अठ्याहत्तर आणि मॅक्सिमम तुम्ही दहा किलोवॉटपर्यंत या स्कीम अंतर्गत अप्लाय करू शकता सोलार पॅनलसाठी. आता प्रश्न हा येतो की किती किलोवॉटचं मी लावावं? याचा स्टडी ही वेबसाईटच करेल, तुमचे बिल्सचे डिटेल्स ते घेतील, त्यानुसार ते ऑब्झर्व करतील की तुमचं इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन किती आहे आणि त्यानं त्यानुसार ते तुम्हाला सजेस्ट करेल हा फॉर्म फिल करतानाच की किती किलोवॉटचं तुम्ही लावायला पाहिजे सोलार पॅनल, जेणेकरून तुमची रिक्वायरमेंट पूर्ण होईल. आता प्रश्न हा येतो की ही जी अमाऊंट आहे ही वर्थ आहे का, किती दिवस लागतील, वर्ष लागतील ही अमाऊंट रिकवर होण्यासाठी, खरंच फायद्याची डील आहे का? तर फायनान्सचं चॅनल आहे म्हटल्यावर ह्या गोष्टी अनालाइज करायलाच हव्यात आणि त्यासाठी आम्ही थोडा अनालिसिस केला. त्यानंतर आम्हाला हे कळालं की हे बघा, जे इलेक्ट्रिसिटी चार्जेस आहेत पर युनिट मागचे ते प्रत्येक राज्यासाठी वेगळे आहेत. जर मी तामिळनाडूचं एक्झाम्पल घेतलं तर अडीच रुपयांपासून ते सहा रुपयांपर्यंत पर युनिट चार्जेस तिथे लाव लावले जातात. उत्तराखंडमध्ये चार्जेस तीन रुपयांपासून ते साडेसहा रुपयांपर्यंत आहेत. आता महाराष्ट्रात प्रॉब्लेम हा आहे की एक डिस्कॉम नाही आहे भारत महाराष्ट्रात, मल्टिपल डिस्कॉम्स आहेत आणि प्रत्येकाचे चार्जेस हे वेगळे आहेत. आणि एक गोष्ट आपण हे ऑब्झर्व करू शकतो की कंटिन्युअसली पर युनिटचे रेट आहे ते वाढत आहेत, त्यामुळे फ्युचर इम्पॅक्टसुद्धा आपल्याला धरावा लागेल. जर आपण ही जी कॉस्ट आहे तुमची, जी तुमच्या खिशातून जाते आहे, तिचा रिकव्हरी टाईम जर पकडला तर एक किलोवॉटसाठी तो जवळपास साडेचार वर्ष आहे. साडेचार वर्षात तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती रिकवर होऊन जाईल.
टू किलोवॉटबद्दल आपण बोलायचं झालं तर मग तिथेसुद्धा तुम्हाला साडेचार वर्ष लागतील. थ्री किलोवॉटसाठी तुम्हाला रि पैसा रिकवर व्हायला जवळपास पावणे पाच वर्ष लागतील. या गोष्टीसाठी एक फॅक्टर आम्ही कॅल्क्युलेट नाही केला आहे, तो म्हणजे मेंटेनन्स. तो मेंटेनन्स किती होतो हे तुम्हाला याचाच थोडा स्टडी करावा लागेल. पण जनरली पाच ते सहा वर्ष, थोडं आपण जास्त जरी म्हटलं तरी सहा साडेसहा वर्षापर्यंत तुमचा पूर्ण पैसा रिकवर होऊन जाईल. आणि त्यानंतर मग तुम्ही म्हणू शकता की इलेक्ट्रिसिटी तुम्हाला जवळपास फ्रीमध्ये मिळायला सुरू होईल. मेंटेनन्स चार्जेस जे काय आहे ते लागतील. आणि यामध्ये काय आहे की थ्री हंड्रेड युनिट्सची जी इलेक्ट्रिसिटी आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये वापरना वापरता येईल. बाकीची जी इलेक्ट्रि इलेक्ट्रिसिटी आहे ती ऑटोमॅटिकली या नेट मीटरद्वारे इलेक्ट्रिसिटी ग्रीडसोबत जोडल्या जाईल. म्हणजे तुम्ही तीनशेच्या वर समजा इलेक्ट्रिसिटी जनरेट केली तर ती इलेक्ट्रिसिटी ग्रीडकडे जाईल आणि मग त्याचे तुम्हाला क्रेडिट मिळेल, डायरेक्ट पैसे नाही मिळणार. मग जेव्हा केव्हा तुम्ही त्या डिस्कॉमकडून इलेक्ट्रिसिटी घ्याल तेव्हा त्यामध्ये कॅल्क्युलेशनमध्ये प्लस मायनस होऊन तुम्हाला कमी पैसे लागतील किंवा तुमचं जर क्रेडिट खूप जास्त असेल तर मग तुम्हाला त्याचे पैसे देण्याची गरज पडणार नाही. आता यामध्ये मोठा प्रश्न हा येतो की सुरुवातीला जी पूर्ण अमाऊंट आहे ती आपल्या खिशातून द्यायची आहे, त्यामुळे याच्यामध्ये फायनान्सिंगचे काही ऑप्शन या स्कीम अंतर्गत दिल्या गेले आहेत का? दोन ऑप्शन दिल्या गेले आहेत आणि हा एक खूप चांगली बाब म्हणता येईल की यामध्ये फायनान्सिंग सपोर्टसुद्धा तुम्हाला मिळेल. पहिला जो ऑप्शन आहे तो आहे की फक्त सोलार रूफटॉपसाठी तुम्हाला फायनान्स मिळेल आणि यामध्ये बरेचसे जे ऑप्शन्स आहेत ते तिथे वेबसाईटवर तुम्हाला दिलेले आहेत. S B I, I C I C I bank, H D F C bank या सगळ्यांचे टायअप आहेत यासाठी. आणि यामध्ये दुसरा ऑप्शन असा सुद्धा आहे की तुम्ही जर नवीन घर बांधत आहात तर त्यासाठी तुम्ही डायरेक्ट सोलारसाठी अप्लाय करू शकता आणि या दोघांचं लोनसुद्धा तुम्हाला कंबाईन मिळू शकतं. बऱ्याचशा बँक्स ते सोल्युशन घेऊन येत आहेत आणि मी ज्या बँकांचं नाव घेतलं त्या सोडून बऱ्याचशा बँक्स आहेत ज्या या सोलर पॅनलसाठी फायनान्सिंग प्रोव्हाइड करत आहेत. तर मला वाटतं की जर तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल हे जास्त येत असेल, दोन हजार रुपये अडीच हजार रुपये येत असेल तर तुम्ही कन्सिडर करू शकता ही स्कीम, कारण कंटिन्युअसली युनिट्सचे प्राइसेस वाढत आहेत. ही सबसिडी कधीपर्यंत आहे कोणालाच माहिती नाही. सध्या एका वर्षासाठी एक करोड घरांना सोलार पॅनल लावण्याचा टार्गेट आहे सरकारचा. जसं यांनी पी एम आवास योजना बंद केली तसं मे बी हेही होऊ शकतं. त्यामुळे जोपर्यंत आहे तुम्ही सगळे कॅल्क्युलेशन्स करा, तुमचं बिल बघा, त्याची कॅल्क्युलेशन करा की दर वर्षाला तुम्ही किती पे करतायत आणि त्यावर जवळपास जो इन जो इन्फ्लेशन रेट चालू आहे आपला साठ टक्क्यांचा तो ॲड करून तुम्ही पुढे जाऊन बघू शकता की तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल कसं वाढणार आहे. आणि मग जर तुम्हाला सेन्स वाटत असेल या गोष्टीचा, या स्कीममध्ये एनरोल करू शकता. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे, तीच वेबसाईट वापरा. बऱ्याचशा फेक वेबसाईट येतील, त्यांना कन्सिडर करू नका. आता हे जे इन्स्टॉलेशनचे चार्जेस यांनी दिले आहेत हे सरकारच्या वेबसाईटवर जे आहेत ते आम्ही तुम्हाला सांगितले. ॲक्च्युअलमध्ये थोडाफार डिफरन्स असू शकतो, त्यासुद्धा तुम्ही गोष्टी बघा, मेंटेनन्ससुद्धा बघा किती लागतो काय लागतो आणि त्यानंतर मग तुम्ही एकदा बघू शकता की तुमच्यासाठी काही सेन्स बनतो का या स्कीमचा. तर आशा करतो की सोप्या सोप्या भाषेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या असतील. नक्की या व्हिडिओला सगळ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला स्कीमबद्दल माहिती मिळाली पाहिजे आणि जर त्यांच्या फायद्याची एखादी गोष्ट होत असेल तर त्याचा फायदा नक्कीच त्यांना झाला पाहिजे, हे मेक शुअर करूया. तर जे गरजू लोकं असतील किंवा ज्यांना या गोष्टीचा ॲडव्हान्टेज होऊ शकत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की कळवा. फायनान्स, स्टॉक मार्केट आणि म्युच्युअल फंडबद्दल डिटेलमध्ये शिकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.